नमस्कार, निकिताज किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण सर्वांचीच आवडती म्हणजेच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी अशी मॅगीची रेसिपी बघणार आहोत. मॅगी तर सर्वच जण बनवतात, परंतु आज तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा बनवून बघा, खूपच छान याची टेस्ट लागते आणि याचा सूप तर इतकं भन्नाट लागतो तर सर्वांना तो खूपच आवडेल. फक्त व्हिडिओ स्किप न करता बघा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करू. तर सर्वात अगोदर एका कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. अगदी थोडंसं आपल्याला तेल घालायचं आहे. त्या तेलामध्ये आता इथे बारीक चिरून कांदा घेतला आहे, तर 2 कांदे मी बारीक असे चिरून घेतलेले आहेत. कांदा घातल्यामुळे मॅगीला खूपच छान अशी टेस्ट येते. आता याला फक्त आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. आता कांदा अगदी बारीक चिरायचा आहे, जेणेकरून मॅगीमध्ये तो कचकच लागणार नाही. अगदी बारीक असा मी कांदा चिरून घेतलेला आहे. आता व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता इथे कांदा छान असा परतून झालेला आहे. त्यामध्ये आपण एक बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो अगदी बारीक असा चिरायचा आहे. तुम्ही एकदा ही माझ्या पद्धतीने मॅगी बनवून बघा, खूपच सर्वांना आवडणार आहे. याची टेस्ट खूपच छान लागते. आता टोमॅटो छान मॅश होण्याकरता यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. लक्षात ठेवा, मीठ थोडंसंच घालायचं आहे, कारण मॅगी मसाल्यामध्ये देखील मीठ असतं, त्यामुळे इथे थोडंसंच मीठ मी घातलेलं आहे. लागलंच तर आपण नंतर घालू शकतो, परंतु अगोदरच घालू नका. आता यामध्ये आपली जी कांद्याची पात असते ती बारीक चिरून घेतलेली आहे आणि यामध्ये घातली. थोडीशी कांदा पात मी ठेवलेली आहे नंतर घालण्याकरता. कांद्याचा व्हाईट पार्ट देखील आपल्याला यामध्ये घालायचा आहे, खूपच छान याची टेस्ट लागते. आता यामध्ये लाल मिरची पावडर 1 चमचा मी घातलेली आहे. त्याचबरोबर येथे एक सिक्रेट मसाला म्हणजेच पावभाजी मसाला देखील यात घालायचा आहे. पावभाजी मसाला घातल्यामुळे खूपच छान याची टेस्ट लागते. आणि पावभाजी मसाला जर नसेल तर तुम्ही येथे एव्हरेस्ट मटन मसाला जो असतो तो 1 चमचा घालायचा आहे. यामुळे खूपच छान टेस्ट लागते. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा आणि कशी झाली आहे मला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता यामध्ये आपण जे मॅगी मसाल्याचे पॅकेट असतात ते घालणार आहोत. तर इथे 3 मॅगी मी बनवणार आहेत, त्यामुळे मी इथे 3 पॅकेट मसाला यात घातलेला आहे. या मसाल्यामुळे टेस्टी होते मॅगी, परंतु एवढी टेस्ट लागत नाही. परंतु मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही एकदा बनवून बघा, खूपच छान याची टेस्ट लागते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. जितकं पाणी घालायचं आहे तितकं तुम्ही यात घालू शकता, म्हणजे सूप असा छान तयार होतो. आता इथे मी 1 तांब्या पाणी यात घातलेलं होतं, कारण मी इथे 3 मॅगी बनवत आहे. सूप बनल्यानंतर याची टेस्ट करून बघायची आहे. मीठ जर कमी असेल तर तुम्ही यात थोडंसं मीठ देखील घालू शकता आणि हिरवी मिरची देखील याच्यात कट करून घालू शकता. व्हेजिटेबल्स अजून घातले तरी चालेल, परंतु मी याच पद्धतीने बनवते, या पद्धतीने तुम्ही बनवून बघा. आता यामध्ये कोथिंबीर घालायची आणि यावर झाकण ठेवून आपल्याला हे छान असं उकळवून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व मसाल्याची टेस्ट या पाण्यामध्ये उतरेल व्यवस्थित. आता इथे मी 2 ते 3 मिनटं हे पाण्यामध्ये उकळवून घेतलेलं आहे. आता आपल्याला झाकण खोलून यामध्ये मॅगी घालायची आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे. आपण यामध्ये लाल मिरची देखील घातलेली होती, त्यामुळे छान असा कलर आलेला आहे. आता तिन्ही मॅगी मी व्यवस्थित अशी मधून कट करून घालत आहे. असं केल्यामुळे मॅगी खूप अशी मोठी मोठी होत नाही, अगदी छान त्याचे बारीक असे तुकडे होतात. आता तिन्ही Maggi मी यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करायचे आहे आणि यावर झाकण ठेवून आपल्याला 2 ते 3 मिनटं परत अशी वाफ देऊन घ्यायची. याचा सूप खूपच छान लागतो, तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, कसा होतो ते मला नक्की सांगा. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, यावर थोडा वेळ झाकण ठेवायचे आणि तयार आहे मस्त गरमागरम आपली टेस्टी अशी Maggi. याचा सूप एकदा तुम्ही पिऊन बघा आणि खूपच छान याची टेस्ट लागते. तर आता छान असा सूप आपला तयार झाला आहे. जितकं सूप तुम्हाला हवं असेल तितकंच ठेवा, नाही तर थोडीशी आटवली तरी चालेल. आता इथे सूप खूपच आवडतो माझ्या मुलांना, त्यामुळे मी सूप जास्तच ठेवलेला आहे. आता तयार झालेली आहे आपली Maggi. एका प्लेटमध्ये मी सर्व करणार आहे. खूपच छान याची टेस्ट लागते. तुम्ही नक्की या पद्धतीने बनवून बघा आणि तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलवर सबस्क्राईब करा आणि माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.